आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. हरवलेली मतिमंद मुलगी सीसीटीव्हीत कैद झाली आणि अपहरणाच्या शक्यतेने रात्रभर उडाली खळबळ. बिबवेवाडी येथील दहा वर्षाची मतिमंद मुलगी हरवली. पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर तिचा शोध सुरू झाला. कात्रज येथील एका चौकातील सीसीटीव्हीमध्ये ही मुलगी कैद झाली. त्यावेळी तिच्या आजूबाजूला असलेल्या संशयितामुळे तिचे अपहरण झाल्याची शक्यता व्यक्त झाली. त्याबरोबर संपूर्ण पुणे शहर पोलीस दल अलर्ट झाले. स्वतः पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा रात्री उशिरा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला भेट देऊन मुलीच्या शोधाबाबत तपासाच्या प्रगतीची माहिती घेतली. संपूर्ण क्राईम ब्रँचही या मागे लागली. तीनशे पोलीस रात्रभर शोध घेत असताना पहाटे दीड वाजता ही मुलगी सुखरूप सापडली, तेव्हा पोलिसांचा जीव भांड्यात पडला. याबाबतची माहिती अशी, बिबवेवाडी येथील एका कामगाराची दहा वर्षाची मतिमंद मुलगी हरवली होती. कोणाला काही न समजता ही मुलगी निघून गेली होती. बिबवेवाडी पोलिसांनी या मुलीच्या हरवल्याची माहिती सर्वत्र पाठवली होती. सायंकाळच्या सुमारास कात्रज येथील एका चौकामधील सीसीटीव्हीमध्ये ही मुलगी दिसून आली. त्यानंतर ती कुठं गेली हे समजू शकलं नव्हतं. त्याचवेळी तिच्या आजूबाजूला काही संशयित दिसून आल्याने या मुलीचे अपहरण झाले की काय अशी शंका व्यक्त होऊ लागली. त्यामुळे संपूर्ण पुणे शहर पोलीस दल अलर्ट झाले. गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचारी यांनी संपूर्ण शहरात मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याला भेट दिली. पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी यावेळी उपस्थित होते. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी तपासाच्या दृष्टीने काही सूचना दिल्या. जवळपास तीनशे पोलीस अधिकारी व कर्मचारी या मुलीचा रात्रभर शोध घेत होते. त्यानंतर पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास कोंढवा परिसरात ही मुलगी सुखरूप सापडली. तिचे अपहरण वगैरे काही झाले नसून तिला काही सांगता येत नसल्याने ती अशीच भटकत तिकडे गेल्याचं समोर आल्यावर पोलिसांचा जीव भांड्यात पडला.